स्वच्छ भारत अभियानास अनुसरून जानवली गावात बंधारा बांधून पाणी अडवा पाणी जिरवा यासाठी कणकवली कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवकांनी बंधारा बांधून मोलाचे सहकार्य केले. कणकवली कॉलेज राष्ट्रीय सेवा योजनेच्या दीडशे स्वयंसेवकांचा कॅम्प एकवीस ते सत्तावीस पर्यंत जानवली येथे कार्यरत आहे. स्वच्छ भारत अभियान संविधानास अनुसरून जानवली गावात बंधारा बांधून पाणी अडवा पाणी जिरवा या कार्यास मोलाचे सहकार्य केले. तसेच नीलम कंट्री साईड ते गणपतीवाडी इथपर्यंतचा रस्ता सफाई केला. यावेळी जानवली गावचे उपसरपंच, ग्रामसेवक व ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बी एल राठोड यांनी स्वयंसेवकांना मार्गदर्शन केले व त्यांच्या नेतृत्वाखाली हा बंधारा व श्रमसंस्कार शिबिर राबविण्यात आले.
धन्यवाद. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राठोड. आमच्या कणकवली कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विभागाच्या वतीने एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या सात दिवसामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचं निवासी श्रमसंस्कार शिबिर जानवली या गावी आयोजित केलेलं आहे आणि त्या अंतर्गत काल आमच्या महाविद्यालयाच्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि आजपासून आम्ही या ठिकाणी सात दिवसाच्या विविध कार्यक्रमाचे जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये श्रमदानाचं महत्त्वाचं या ठिकाणी, कारण भारताचं सध्याचं जे काय अभियान आहे स्वच्छ भारत अभियान, त्या अंतर्गत आमच्या महाविद्यालयाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेवकाच्या वतीने या गावामध्ये वनराई बंधारे बांधणे, त्याचबरोबर परिसर स्वच्छता, शोषखड्डे काढणे ही मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे आणि त्याची आज सुरुवात केलेली आहे. आणि आज आम्ही आज सकाळी साडेआठ वाजल्यापासून जानवली या गावामधील एका नदीवरती बंधारा बांधतोय आणि ती बंधारा आता या ठिकाणी काम सुरू आहे. तर या बंधारा बांधण्यासाठी आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे जवळजवळ एकशे पन्नास स्वयंसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. हे काम करत असताना या ठिकाणी आम्हाला या जानवली गावचे सरपंच, सर्व सदस्य, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य लोकांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य लाभत आहे. त्यांच्या सहकार्यातून आणि महाविद्यालयाचे आमचे डॉक्टर प्राचार्य डॉक्टर संभाजीराव शिंदे यांच्या सहकार्यातून आणि सर्व शिक्षण प्रसारक मंडळीच्या व सर्व सदस्यांच्या वतीने हे या ठिकाणी आम्ही सात दिवसाचं शिबिर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि ते चांगल्या पद्धतीने पार पाडू अशा या ठिकाणी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि आपल्या भारताच्या स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत आम्ही आमच्या महाविद्यालयाच्या वतीने त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी ग्रामसेवक मंगेश अनंत राणे, कणकवली कॉलेजच्या वतीने आमच्या गावामध्ये एकवीस तारीख ते सत्तावीस तारीख या सप्ताहामध्ये एन एस एस कॅम्प आयोजित केलेला आहे. प्रथमतः शिक्षण प्रसारक मंडळी कणकवली यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमच्या गावाची निवड याकरता केलेली आहे.
या अंतर्गत या एन एस एसच्या अंतर्गत या मुलांचा श्रमसंस्कार शिबिर आयोजित केलेला आहे आणि या अंतर्गत आपल्याला गावामध्ये विविध प्रकारची लोकोपयोगी कामे केली जाणार आहेत. यामध्ये शोष खड्डे आहेत, कंपोस्ट खड्डे आहेत, नेडॅप खड्डे आहेत. त्या अंतर्गत आमच्या पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेअंतर्गत आमच्या गावामध्ये बंधारे घातले जाणार आहेत. याकरता या विद्यार्थ्यांचं तसंच त्यांच्या प्राध्यापक वर्गाचं सुद्धा मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि या सप्ताहामध्ये हे सर्व काम आम्ही यांच्या सहकार्याने पूर्ण करणार आहोत. याचा उपयोग आम्हाला आमच्या गावाच्या विविध योजनेमध्ये होणार आहे. जी स्वच्छता अभियानची जी अनेक हे आहेत, संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान म्हणा, आदर्श ग्राम योजना म्हणा, स्वच्छ भारत अभियान म्हणा, या अभियानाअंतर्गत आम्हाला यांच्या विविध कामांचा उपयोग होणार आहे. याकरता या मुलांना मी अक्षर धन्यवाद देतो आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
N S S clap goes.
Konkan live साठी दिगंबर पुजारे, कणकवली.